महोदय, या बिलाला मान्यता घेण्यासाठी आमचे राज्याचे अर्थमंत्री हे मातोश्रीवर जाऊन आले. आला ना? आले, बरोबर आहे का? आपण गेलो, अर्थमंत्री गेले. नाही नाही, अर्थ काय अडचण, जायलाच पाहिजे ना. असं कसं चहा घ्यायला, जेवायला, आणखीन कशाला गेलं तरी पण अडचण पुढे आहे. रामदास कदमभाई हे अनेक वेळा जाऊनही नाशिकला असं भाषण होतं, ही सगळ्यात मोठी समस्या आहे आमची. नाही, आम्हाला काय, आम्ही विरोधी पक्षात आहे, आम्हाला फक्त दोन हजार एकोणीसच दिसतंय, मध्ये आधी काय दिसत नाही आता. पण अध्यक्ष महोदय, या Maharashtra मध्ये सरकारचं बिल, धोरण, त्या बिलातल्या सगळ्या तरतुदी या अध्यक्ष महोदय बाहेर कोणाला तरी जाऊन चर्चा करून, सल्ला मसलत करून त्यांच्या सल्ल्याने हे बिल सभागृहात मांडण्याचा प्रयत्न जर होत असेल तर अध्यक्ष महोदय, मला खात्री आहे मुख्यमंत्र्यांना लोकशाहीची सगळी मूल्य माहिती आहे. या सभागृहात येणारा प्रत्येक विषय कसा आणायचा असतो हेही मला वाटतं त्यांना माहिती आहे.
ते नाही जात तिकडं.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मनाला तरी हे पटलंय का की राज्याच्या अर्थमंत्र्यांनी जाऊन कुणाला तरी जाऊन विनंती करून सांगायचं? अध्यक्ष महोदय, सांगायला आमची तक्रार नाही, पण इकडे मंत्रालयात बोलवायचं. एक महानगरपालिका नव्हती, Maharashtra तल्या कितीतरी महानगरपालिका आहेत की ज्यांचे कर्ते धरते त्या त्या गावातले लोक, त्या सगळ्यांना बोलवून एक मेळावा घेतला असता आणि सांगितलं असतं की आम्ही तुमचा रेव्हेन्यू असा प्रोटेक्ट करतोय तर राज्य सरकार म्हणून काहीतरी चीज अस्तित्वात आहे, असं साधारणपणाने Maharashtra त एक मेसेज गेला असता.